आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक भारतीयांचा जीव गेलेला आहे. त्या निष्पाप पर्यटकांचा जीव गेला. त्या निषेधार्थ संपूर्ण भारतामध्ये ठिकठिकाणी निषेध मोर्चे व आंदोलन करण्यात येत आहे. तरी आपण चांदूर बाजार जयस्तंभ चौकामध्ये आहे आणि जयस्तंभ चौकामध्ये सध्या तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदचे इथं सर्व कार्यकर्ता इथं आलेले आहेत. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय नेमकं. टिकूभाऊ अहिर इथं आलेले आहे.
जय श्रीराम. आज येथे आपण विश्व हिंदू परिषद बजरंग दल मार्फत जो आपल्या पहलगाममधील जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे जे आपल्या 28 हिंदू लोकांवर त्यांचे नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून जो अंधाधुंद गोळीबार करण्यात आला आणि ते मृत्युमुखी पडले आहे, त्याच्या निषेधार्थ आपण येथे जमलेलो आहोत. आम्हाला या निषेधाच्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगायचं आहे, जर तुमची खरी ताकद होती, जर तुमच्यापाशी शस्त्र होते तर तुम्ही निहत्या लोकांवर का गोळीबार केला? तुम्ही आमच्या फौजच्या समोर एक दोन करायला लागत होतं तेव्हा तुम्हाला मानलं असतं की तुमच्यात किती ताकद आहे म्हणून. तुम्ही त्या निहत्या लोकांवर गोळीबार करून हा गांडूपणा तुम्ही दाखवून राहिले तिथं. तुम्हाला जर मारायचं होतं तर आमच्या सैनिकासोबत एक दोन हात करून पाहायचं होतं. एकाच्या बदल्यात 100 लोक जोपर्यंत आम्ही आमच्या सैनिकाकडून मारल्या जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण की येथे प्रत्येक हिंदूच्या भावना एकदम कडाडलेल्या आहेत आणि सर्व इकडून रोष व्यक्त होत आहे. आज या चांदूर बाजारच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जे वणवा पेटलेला आहे की येथे पहलगाममध्ये जो हिंदूंच्या नाव विचारून आणि धर्म विचारून जो गोळीबार केला हे अत्यंत निंदनीय आहे. आणि याच्या निषेध करासाठी आम्ही येथे चांदूर बाजार येथे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सर्व हिंदूवादी संघटना तसंच सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही येथे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि मृत्युमुखी पावलेल्या सर्व भारतीय लोकांना श्रद्धांजली हो आणि त्यांच्या चिर आत्म्यास शांती लागो एवढे बोलून दोन शब्द. जय.